नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Shakha Bhai या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण परत एकदा आपल्या भेटीसाठी नवीन एक व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, आपल्या पालघर जिल्ह्यात भरपूर असे सिंगर्स आहेत. त्यातले 10 सिंगर जे सर्वात जास्त नावाजलेले आहेत त्यांच्याविषयी थोडीशी माहिती आज आपण या आपल्या व्हिडिओमधून मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ आपला लास्टपर्यंत बघत राहा. आपले व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai YouTube channel subscribe करा. चला तर मित्रांनो, जास्त टाईम न लावता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
मेरा नाम शाखा है.
मित्रांनो, 10 नंबरवरती आपल्या पालघर जिल्ह्याचा फेमस सिंगर येतोय. तो एक उत्तम ॲक्टर पण आहे, उत्तम सॉन्ग रायटर पण आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो एक उत्तम रॅपर आहे. असा हा रॅपर, ॲक्टर, सॉन्ग रायटर म्हणजेच मिस्टर परहेड. मिस्टर परहेड यांची तुम्ही सॉन्ग तर बघत असालच. पालघर जिल्ह्यामध्ये त्यांनी खूप असे सॉन्ग्स आपल्या आवाजात तयार केलेले आहेत. माजल्याच्या फाजल गोठी आणि झगडा हॉल हे मिस्टर परहेडचे सर्वात हिट सॉन्ग्स आहेत. तसे तर मिस्टर परहेड यांनी पालघर जिल्ह्यामध्ये भरपूर असे सॉन्ग्स तयार केलेले आहेत, परंतु हे दोन सॉन्ग्स मिस्टर परहेडचे सर्वात हिट सॉन्ग्स आहेत. मिस्टर परहेड हा त्यांच्या सॉन्ग्समध्ये रॅप ह्या ॲड करतोच आणि हे सॉन्ग्स मिस्टर परहेडचे पालघर जिल्ह्यामध्ये, संपूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये व्हायरल होत असतात. मित्रांनो, 9 नंबरवरती येतोय आपल्या पालघर जिल्ह्याचा फेमस सिंगर, तो म्हणजेच prakas padavle. प्रकाश पडवलेने आपल्या पालघर जिल्ह्यात भरपूर असे सॉन्ग्स तयार केलेले आहेत आणि भरपूर अशा सॉन्ग्समध्ये त्यांनी आपला आवाज दिलेला आहे, म्हणजेच भरपूर अशा सॉन्ग्समध्ये त्यांनी सिंगिंग केलेले आहे. मनोहर बाजारात तुला मी पाहिलंय हे प्रकाशचं सर्वात हिट सॉन्ग आहे. या हिट सॉन्ग पासून prakas padavle आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यात फेमस झाला किंवा व्हायरल झाला आणि आतापर्यंत prakas padavle भरपूर अशा सॉन्ग्समध्ये त्यांनी सिंगिंग केलेले आहे. अशा प्रकारे prakas padavle आपल्या पूर्ण पालघर जिल्ह्यामध्ये फेमस उत्कृष्ट असा सिंगर मानला जातो. मित्रांनो, 8 नंबरवरती सिंगर येतो. या सिंगरने 2021 मध्ये आणि 2022 मध्ये त्यांच्या आवाजाने आणि त्यांच्या सॉंग्सने पूर्ण पालघर जिल्ह्यात आग लावून टाकलेली होती. अगं पोरी तू स्वप्नात येना, होती दुकानाशी थांबना आणि कायर भाव अशा पालघर जिल्ह्याला हिट सॉन्ग प्रेझेंट करणारे म्हणजे शांताराम वाघ. शांताराम वाघ हे आपल्या पालघर जिल्ह्याचे नावाजलेले उत्कृष्ट असे फेमस सिंगर आहेत. शांताराम वाघ यांनी आपल्या पालघर जिल्ह्याला भरपूरसे हिट हिट सॉंग्स दिलेले आहेत आणि पूर्ण पालघर जिल्ह्यात शांताराम वाघ हे खूप फेमस झालेले आहेत. शांताराम वाघ यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवरती 6 दिवसापूर्वी आम्ही रानाची पाखरे हे सॉन्ग अपलोड केलेलं आहे. त्यांच्या चॅनलवरती जाऊन तुम्ही हे सॉन्ग नक्की बघू शकता. मित्रांनो, 7 नंबरला सिंगर येतोय आपल्या पालघर जिल्ह्याचा फेमस यूट्यूब कलाकार, फेमस सॉन्ग रायटर आणि फेमस सिंगर, तो म्हणजेच हेमंत माडा. मित्रांनो, हेमंत माडा यांनी आपल्या पालघर जिल्ह्याला भरपूरसे हिट हिट सॉन्ग्स दिलेले आहेत. उडाची डाल, पलसाचा पान आणि चुलीचं फाट्यालोट हे आतापर्यंतचे हेमंत माडा यांचे हिट सॉन्ग्स आहेत. मित्रांनो, बघायला गेले तर हेमंत माडा हे आपले पालघर जिल्ह्याचे खूप जुने यूट्यूब कलाकार आहेत. जेव्हा 10 वर्षापूर्वी सीडीचा आणि कॅसेटचा जमाना चालू होता तेव्हापासून हे हेमंत माडा सॉन्ग्स बनवायचे आणि आता सध्या आपल्या पालघर जिल्ह्यात त्यांनी भरपूरसे सॉन्ग्स बनवलेले आहेत. मित्रांनो, 6 नंबरला सिंगर येतोय. तो एक उत्तम संगीतकार सुद्धा आहे, आदिवासी कलाकार फाउंडेशनचे अध्यक्ष आणि आपल्या पालघर जिल्ह्याची इंडस्ट्रीला सुरुवात करणारे म्हणजेच बबलू पाटील सर. बबलू पाटील हे आपल्या पालघर जिल्ह्याचे पहिले यूट्यूब कलाकार आहेत. पालघर सॉंग्स इंडस्ट्रीला सुरुवात करणारे म्हणजेच बबलू पाटील सर. बबलू पाटील सरांमुळे आपल्या पालघर जिल्ह्याचे फेमस फेमस यूट्यूब कलाकार हे फक्त बबलू पाटील सरांमुळेच घडलेले आहेत. बबलू पाटील यांनी भरपूरशा सॉंग्सला म्युझिक दिलेले आहे आणि आपल्या आवाजात भरपूरसे सॉंग्स त्यांनी तयार केलेले आहेत. गेली होती आई माझी पाणी भराय, पोरी येशील का बाजारी, वैवची कंटोली, तूच माझा जुना माल, पोरी तू दिसस भारी, शिंगाली, मुंबईची पोरी आणि लग्न करशील काय बबलू पाटील सरांच्या आवाजातले हिट सॉंग्स आहेत. मित्रांनो, 5 नंबरला सिंगर येतो. या सिंगरने 10-15 वर्षा अगोदर त्यांच्या आवाजाचा दणका हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुरू होता. अशा सुपरस्टार सिंगरचे नाव आहे जगदीश पाटील. जगदीश पाटील हा खूप जुना आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेला असा सिंगर आहे. 15 वर्ष अगोदर जेव्हा सीडीचा आणि कॅसेटचा जमाना होता तेव्हा जगदीश पाटील यांचीच गाणी पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत होती. 2021 आणि 2024 चे जगदीश पाटील यांच्या आवाजातले हिट सॉन्ग सांगायचे गेले तर ते हिट सॉन्ग आहेत माझा संसार हा सुखाचाच आहे, मनोहर लालेस की कौल करीत जा आणि मोगऱ्याचं झाड. जगदीश पाटील यांची खरी ओळख ही त्यांची जुन्या गाण्यापासून आहे. जगदीश पाटील हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजलेले असे सिंगर आहेत. मित्रांनो, 4 नंबरवरती सिंगर येतोय वेडा झालो तुझ्यासाठी, पोरगी झाली लोटी, विक्रमगडचा मी ड्रायव्हर आणि तू माझी प्रेमिका हे सर्वात हिट सॉंग्स पालघर जिल्ह्याला प्रेझेंट करणारे म्हणजेच Remesh kacre. Remesh kacre यांनी आपल्या आवाजात भरपूरसे सॉंग्स पालघर जिल्ह्यामध्ये तयार केलेले आहेत. बबलू पाटील यांनी पालघर सॉंग्स इंडस्ट्रीला सुरुवात केली तेव्हापासून Remesh kacre सॉंग्स बनवायचे आणि सध्याच्या स्थितीला संपूर्ण पालघर जिल्ह्यात आपले नाव लौकिक Remesh kacre यांनी केलेले आहे. Remesh kacre यांनी पालघर जिल्ह्यात आतापर्यंत भरपूर असे हिट हिट सॉंग्स तयार केलेले आहेत. मित्रांनो, आता जो 3 नंबरला सिंगर येतो या सिंगरने आपल्या संपूर्ण पालघर जिल्ह्यात धुमाकूळ उडवून टाकलेले आहे. हा एक उत्तम सिंगर पण आहे, उत्तम ऍक्टर पण आहे, तसेच एक उत्तम सॉंग रायटर आहे. या युट्यूब कलाकाराचं सिंगरचे नाव आहे Kiran Vartha. मित्रांनो, Kiran Vartha यांचे 2024 आणि 2025 मध्ये धीरे धीरे चालगो मैना हे सॉन्ग खूपच जास्त प्रमाणात युट्यूबवरती पालघर जिल्ह्यामध्ये व्हायरल होत आहे. Kiran Vartha यांनी पण आपल्या पालघर जिल्ह्याला भरपूरसे हिट हिट सॉंग्स दिलेले आहेत. Kiran Vartha यांचे प्रत्येक सॉन्ग हे पालघर जिल्ह्यामध्ये आग लावून टाकतं. सालिसला नाचवण, धीरे धीरे चालगो मैना, गुलाबाचा फुल वनस्पती, होते दुकानाशी थांबना, काय रे भावो अशा प्रकारचे भरपूर हिट सॉन्ग Kiran Vartha यांनी आपल्या आवाजात बनवलेले आहे. मित्रांनो, 2 नंबरला सिंगर येतोय. हा एक उत्तम सॉन्ग रायटर पण आहे आणि उत्तम सिंगर पण आहे. मित्रांनो, त्या सिंगरचे नाव आहे Yatin vadhan. मित्रांनो, Yatin vadhan यांनी पण भरपूर अशा सॉंग्स मध्ये सिंगिंग केलेले आहे आणि पालघर जिल्ह्यात Yatin vadhan यांच्या आवाजात भरपूर असे सॉंग्स आलेले आहेत. मनोरला पाहिलं तुला, मैतरा, टेंगे टेंगे, चल जाव तारपानाचाय, मी होईन गोवारी हे Yatin vadhan यांच्या आवाजातले सर्वात हिट सॉंग्स आहेत. सध्याच्या स्थितीला Yatin vadhan यांना पालघर जिल्ह्यात भरपूर अशा सॉंग्स मध्ये सिंगिंग करण्याचा चान्स भेटत आहे. बघायला गेलं तर पालघर जिल्ह्याचे फेमस युट्यूब कलाकारांसोबत Yatin vadhan यांचे पण नाव घेतले जाते. मित्रांनो, 1 नंबरला जो सिंगर येतोय या सिंगरने सध्याच्या स्थितीला 2024 आणि 2025 मध्ये पूर्ण पालघर जिल्ह्यात आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आग लावून टाकलेले आहे. दर दिवशी युट्यूबवरती 10 तरी सॉंग्स अपलोड होत असतील तर मित्रांनो या 5 सॉन्ग मध्ये या सिंगरचा आवाज असतोच. तर मित्रांनो, अशा प्रसिद्ध सिंगरचे नाव आहे Roshan Ravte. रोशनच्या गोड अशा आवाजाने संपूर्ण पालघर जिल्हा रोशनचा फॅन फॉलोविंग किंवा रोशनचा दिवाना झालेला आहे.
लांब लांब केस हे रोशनच्या आवाजातलं आणि पूर्ण पालघर जिल्ह्यातलं हिट सॉन्ग आहे. आजपर्यंत या सॉन्गला कुणीही टक्कर देऊ शकलं नाही. रोशनच्या आवाजातले भरपूरसे सॉन्ग्स मिलियनवरती गेलेले आहेत आणि सध्याच्या स्थितीला Roshan Ravte आपल्या पालघर जिल्ह्याचा नंबर 1 टॉपचा सिंगर मानला जातो किंवा नंबर 1 टॉपचा सिंगर Roshan Ravte आहे.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आपला Shakha Bhai YouTube channel subscribe करा. आणि या 10 सिंगरपैकी तुमचा आवडता सिंगर कोणता आहे नक्की कमेंट करून सांगा. चला तर मित्रांनो, भेटूया नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये.